कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
म्हसळ्यामध्ये शांती संमेलन व बंधुता मेळाव्यातून सामाजिक सलोख्याचा संदेश. जे एम एम एज्युकेशन सोसायटीचा उपक्रम. म्हसळा येथे जे एम एम एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष नाझीम चोगळे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेला शांती संमेलन व बंधुता मेळावा शांतता आणि सामाजिक ऐक्याचा आदर्श घालून देणारा ठरला. यावेळी D Y S P Savita Gadge, police निरीक्षक म्हसळा संदीप कहाळे, हिंदू समाज तालुका अध्यक्ष समीर बनकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबू शिर्के, बौद्ध समाज अध्यक्ष करण गायकवाड, कोळी समाज अध्यक्ष अनिल बसवत, वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य दिगंबर टेकले, कुंभार समाज अध्यक्ष सुरेश कुडेकर, शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष नंदू शिर्के, पत्रकार महेश पवार, सुशील यादव, खारेगाव माजी सरपंच अनंत नागती, किरण पालांडे, महेश घुले, सुधाकर एलवे, संदीप चाचले, हिंदू समाज अध्यक्ष नंदू गोविलकर, माजी उपनगराध्यक्ष सुनील शेडगे, मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. समाजातील शांतता व एकता टिकवण्यासाठी असे कार्यक्रम अनिवार्य असून यातून लोकांमध्ये सामंजस्य व सकारात्मक दृष्टिकोन वाढतो, असे D Y S P Savita Gadge यांनी आपले विचार मांडताना सांगितले. तर प्रमुख वक्ते जनाब कलीम मोहम्मदी, धार्मिक अभ्यासक, जनाब अब्दुल मुईद मदनी, धार्मिक स्कॉलर आणि दिगंबर टेकले यांनी यावेळी शांततेचा संदेश देत सामाजिक सलोख्याचे महत्त्व स्पष्ट करून समाजातील समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक विचारांच्या देवाणघेवाणीवर भर दिला. या सोहळ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
नमस्कार. आज जमात उल मुसलमीन म्हसळा एज्युकेशन सोसायटीतर्फे सर्व धर्म समभाव या कार्यक्रमानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करते आपले मुस्लिम समाजाचे अध्यक्ष सदर श्री नाझीम चोगले साहेब, सचिव साजिद हुरजुक साहेब, तसेच म्हसळा तालुका हिंदू संघटनाचे अध्यक्ष समीरजी बनकर साहेब, सचिन महेशजी पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदकुमार शिर्के साहेब, इतर सर्व मान्यवर, आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित झालात आणि आम्हाला सुद्धा बोलवलात.
एक आपल्या आज आमच्या मॅडमने सांगितलं आहे की आम्ही सकाळपासून बिझी होतो. बिझी म्हणजे बरंच टेन्शनमध्ये पण होतो, कारण दोन कार्यक्रम एकाच दिवशी होते. हिंदू बांधवांचाही कार्यक्रम होता, मुस्लिम बांधवांचाही आज एक आता कार्यक्रम चालू आहे आणि उद्याही मोठा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे अर्ध टेन्शन संपलं, अर्ध आहे, परंतु ते सदर साहेबांनी आणि अध्यक्ष साहेबांनी, बनकर साहेबांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता की हे सर्व कार्यक्रम साहेब तुम्ही शांततेत पार पाडा, आम्ही पाळू, त्यासाठी लागेल ते सहकार्य करू आणि ते सहकार्य आम्हाला मिळत आहे. याचा खरंच मनस्वी मनस्वी खरंच एक आदर आणि तुमच्याबद्दलचा आदर निश्चित मनात वाढत आहे. जे आज कार्यक्रम आहे सर्व धर्म समभावाचा, सर्व काही याच्यामध्ये आहे. आपण मी नेहमी सांगत असतो की कोणत्याही प्रगतीचा रस्ता हा शांततेतून जातो. आपल्या महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्राचा पुरोगामी आणि महाराष्ट्राचा आपला मोठा इतिहास आहे. आज महाराष्ट्र देशामध्ये प्रगत राज्य आहे तर त्याचं कारण आहे की इथे शांतता आहे, कायदा सुव्यवस्था आहे. काही कुठेतरी कुठेतरी घटना घडते, परंतु आपण जर उत्तरेकडची देशातले उत्तरेकडची राज्य बघितली, उत्तरेकडे तिथला कायदा सुव्यवस्था म्हणजेच काय, तिथे शांतता नाही आहे, तिथे काही ना काही घडत असतं. त्यामुळे तिथली प्रगती आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये जमीन आसमानचा फरक जो कारण आहे तो तिथला कायदा सुव्यवस्थेचा आहे, म्हणजे शांततेचा आहे. त्यामुळे कुठेही काही घटना घडत असेल तर तत्काळ आपले आपला जो इथला शांतताप्रिय समाज आहे, अप्रिय घटनेला वेळीच त्याला टाळून आपण चांगल्या गोष्टीने चांगल्या शिक्षणाकडे ह्याच्याकडे वळलेला आपला हा सर्व समाज आहे. आताच जे भाषण ज्या साहेबांनी दिलं त्यातून मोहम्मद पैगंबर अनेक गोष्टी शिकायला भेटल्या. सर्व गोष्टी होत्या त्यामध्ये की किती किती त्यांचं वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या त्यांचं व्यक्तिमत्व किती विविध पैलूंनी भरलेलं होतं हे शिकायला भेटलं. आणि आम्ही जसं कार्यक्रमात येत असतानाच आम्हाला आमच्या हातामध्ये एक ब्रॉशर दिलं, पाण्याची बॉटल दिली, तर त्यामध्ये मी बघितलं की त्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टी होत्या. स्त्री भ्रूण हत्या म्हणजे जी आपण स्त्री म्हणून असताना एक भ्रूण हत्या होऊ नये त्या अनुषंगाने त्याच्यात एक चांगली माहिती होती. दारू सोडण्याच्या बाबतीमध्ये, तंबाखू सोडण्याच्या बाबतीमध्ये अशा अनेक ब्रॉशर त्यांनी दिले होते. त्यातून चांगला संदेश हा निश्चित आपल्या तरुणांनी सर्वांनी घेतला पाहिजे की व्यसनापासून आपण दूर राहिलं पाहिजे. समाज आहे, समाजामध्ये छोट्या मोठ्या घटना घडत असतात, त्या घटनेचं गांभीर्य आपण वेळीच ओळखून त्यावर किती रिॲक्ट व्हायचं, किती हे करायचं हे आपण वेळीच जाणलं पाहिजे. आणि आपल्या जी म्हसळ्याची शांतता आहे, आता मी इथं आल्यापासून आम्ही मीही बऱ्याच ठिकाणी काम केलेलं आहे. हे माझं सहावं सात सातवं पोस्टिंग आहे. मी नाशिकमध्ये, मालेगावसारख्या, शिर्डीसारख्या, पालघरमध्ये अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या धर्मासोबत आमच्या इथे येणारा प्रत्येकजण हा विविध धर्माचा असतो.
तर ज्यावेळेस आम्ही नेहमी म्हणत असतो की आम्ही घरी गेल्यावर आमचा एक समाज, आम्ही जे काय असेल आमची समाजात आम्ही असतो, परंतु जेव्हा आम्ही हा युनिफॉर्म घालतो तर जसं मागे लिहिलं आहे सर्व धर्म समभाव, हे आमच्या युनिफॉर्मला तंतोतंत लागू होतं. आमच्यासाठी येणारा मुस्लिम बांधव असू द्या किंवा हिंदू बास बांधव असू द्या किंवा इतर कोणत्या समाजात असू द्या, तो तेवढाच आमच्यासाठी तेवढाच तो ज्या त्याला जे काय हा मदत पाहिजे असेल ती मदत निश्चित पुरवली जाते. त्यावेळेस कोणताही पोलीस कधीही त्याची जात बघत नाही, त्याचा धर्म बघत नाही, त्याचा पंथ बघत नाही. त्याच्यावर काय कुठेतरी अन्याय झाला आहे आणि त्या अन्यायाची दाद मागण्यासाठी तो येतो, आमच्याकडे आलेला आहे, हीच भावना आमच्या मनात असते. आणि त्याला त्या माध्यमातून जी काही आवश्यक आम्हाला कायद्याने आम्हाला जी पुरवलेली पॉवर आहे, जी शक्ती आहे, त्या शक्तीद्वारे त्याचं निरसन, त्या अन्यायाचं निरसन करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. बंधूंनो, आपली आपण सर्व काही हे करत आलात. म्हणजे मी बघितलं की हिंदू बांधवांचा आणि मुस्लिम बांधवांचा कार्यक्रम एकाच दिवशी असताना आमची परवानगी देण्याची मनस्थिती, परंतु त्यानिमित्ताने पुन्हा एकदा जे जातीय सलोखा पुन्हा एकदा बघण्यास मिळाला. दोन्ही समाजाचे अध्यक्ष, पदाधिकारी हे आमच्या पुरुषांना आले आणि त्यांनी आम्हाला हमी दिली, त्यांनी शब्द दिला की साहेब आम्ही आम्ही त्या शब्द देतो की आम्ही काही होणार नाही, आम्ही आम्हाला परवानगी द्या. त्यानिमित्ताने दोन दोघांची परवानगी असल्यामुळेच मलासुद्धा वरिष्ठांना बोलताना सोपं पडलं आणि कार्यक्रम हा पार पडलेले आहेत. आणखी कार्यक्रम निश्चित पा चांगला पार पडेल. आपल्या या निमित्ताने या आपल्या तरुणांना सांगायचं आहे की आपण शिक्षण, जसं मी बघितलं एक ब्रॉशर होतं की ज्ञानाचं महत्त्वसुद्धा मोहम्मद.